नमस्कार. चला, आज एका खूपच इंटरेस्टिंग विषयावर बोलूया. प्रसिद्ध प्रवासी लेखक पिको अय्यर यांनी एक निबंध लिहिला आहे, आपण प्रवास का करतो? हा निबंध वरवर पाहता जितका सोपा वाटतो, तितकाच तो गहन आणि विचार करायला लावणार आहे. प्रवास म्हणजे फक्त फिरणं नाही, तर आपल्या आतमध्ये काय बदलतं यावर हा निबंध आपल्याला विचार करायला लावतो.
तर मग प्रश्न हाच आहे की आपण प्रवास नक्की करतो तरी का? म्हणजे फक्त सुट्ट्या घालवणं, मजा करणं, या पलीकडे असं काय आहे जे आपल्याला आपलं घर सोडून बाहेरच्या जगात जायला प्रवृत्त करतं? चला, याच प्रश्नाचं उत्तर शोधूया.
आणि बघा, या एकाच वाक्यात या संपूर्ण निबंधाचं सार दडलेलं आहे. किती विलक्षण विरोधाभास आहे हा, नाही का? म्हणजे आपण स्वतःपासून दूर जायला निघतो, पण शेवटी स्वतःच्याच अधिक जवळ येतो. खरं तर यातच प्रवासाची खरी गंमत आहे.
चला तर मग या प्रवासाच्या पहिल्या टप्प्यापासून सुरुवात करूया. आधी लेखकाला थोडं जाणून घेऊ आणि मग घर सोडण्यामागची मूळ इच्छा काय असते हे समजून घेऊ.
पिको अय्यर यांची ओळख खूप महत्वाची आहे, कारण त्यांची स्वतःची कहाणीच त्यांच्या लेखनाचा पाया आहे. जन्म इंग्लंडमध्ये, आईवडील भारतीय आणि वाढले अमेरिकेत. यामुळे ते स्वतःला कुठल्या एका देशाचं मानत नाहीत. ते म्हणतात, मी मिश्र संस्कृतीचा एक नमुना आहे. आणि हाच मोकळेपणा, हीच विविधता आपल्याला त्यांच्या लेखनातून सतत जाणवत राहते.
तर प्रवासाची पहिली पायरी कोणती? तर आपल्या रोजच्या आयुष्यातून, आपल्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडणं. समाजाने आपल्याला दिलेल्या भूमिका, आपल्या ओळखी या सगळ्या चौकटी तात्पुरत्या सोडून देणं. आणि हे जे तात्पुरतं हरवलेपण आहे ना, तेच आपल्याला आपल्या खऱ्या मीची ओळख करून देतं.
आता अय्यर यांनी एक खूप मूलभूत आणि महत्त्वाचा फरक सांगितला आहे, जो प्रवासाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोनच बदलून टाकू शकतो.
जरा विचार करा, जेव्हा आपण एखाद्या नवीन ठिकाणी जातो तेव्हा आपण नक्की कोण असतो? फक्त प्रेक्षणीय स्थळं पाहणारे पर्यटक की त्या ठिकाणाचा आत्मा अनुभवणारे प्रवासी?
हे समजून घ्यायला हा तक्ता आपल्याला खूप मदत करेल. बघा, पर्यटक काय करतो? तो आपल्या डोक्यातले सगळे पूर्वग्रह सोबत घेऊन जातो आणि प्रत्येक गोष्टीची तुलना आपल्या घराशी करत राहतो. याउलट खरा प्रवासी आपले सगळे पूर्वग्रह घरीच ठेवून येतो. तो मोकळ्या मनाने नवीन अनुभव घ्यायला तयार असतो.
म्हणजे सगळ्यात मोठा फरक कुठे आहे? तर तो आपल्या विचारात आहे. खरा प्रवास हा बॅग भरण्याआधी आपल्या मनात सुरू होतो. कोणतं मानसिक ओझं सोबत न्यायचं आणि कोणतं मागे सोडून जायचं हे ठरवण्यातच प्रवासाची खरी सुरुवात आहे.
चला, आता पुढे जाऊया. प्रवास हा केवळ फिरणं नाही, तर ते एक शिक्षण आहे. तो आपल्या दृष्टिकोनात कसा आमूलाग्र बदल घडवतो ते पाहूया.
वाह, काय जबरदस्त वाक्य आहे हे. म्हणजे पासपोर्ट हे फक्त दुसऱ्या देशात जाण्याचं एक कागदपत्र नाही, तर ते एका अशा शिक्षणाचं तिकीट आहे जे आपल्याला जगातली कोणतीही युनिव्हर्सिटी देऊ शकत नाही.
याचा अर्थ अगदी सोपा आहे. प्रवास आपल्याला शिकवतो की आपण ज्याला सत्य मानतो तेच एकमेव सत्य नाही. प्रत्येक संस्कृतीची, प्रत्येक समाजाची आपली स्वतःची सत्य असतात, आपली मूल्य असतात आणि त्यांना त्यांच्या नजरेतून समजून घेणं म्हणजेच सांस्कृतिक सापेक्षता. उदाहरणार्थ, आपण वन वर्ल्ड ऑर्डर किंवा इंटरनेटबद्दल मोठमोठ्या गप्पा मारतो, पण जेव्हा हायतीसारख्या देशात जाऊन तिथल्या रस्त्यांवरची गरिबी आणि लाचारी प्रत्यक्ष पाहतो, तेव्हा आपल्या या पुस्तकी कल्पना किती पोकळ आहेत हे लक्षात येतं. प्रवास आपल्याला जमिनीवर आणतो, खरं वास्तव दाखवतो.
पण यात एक गंमत आहे. हे शिक्षण हे काही एकतर्फी नाहीये. यात प्रवासी फक्त शिकत नाही, तर तो एक खूप महत्वाची भूमिकाही बजावतो.
जगात अशी अनेक ठिकाणं आहेत जिथे बाहेरच्या जगाशी संपर्क खूप कमी आहे. अशा ठिकाणी एक प्रवासी म्हणजे त्यांच्यासाठी चालता बोलता व्हिडिओ स्क्रीन किंवा जिवंत वर्तमानपत्र असतो. तो आपल्यासोबत फक्त वस्तू नाही, तर विचार, बातम्या आणि नवी स्वप्न घेऊन जातो. अय्यर यांनी वापरलेली ही वाहक कबुतराची उपमा एकदम परफेक्ट आहे. ते स्वतःचं एक उदाहरण देतात. ते म्हणतात, मी जपानच्या क्योटो शहरात जाताना मायकल जॉर्डनचे पोस्टर्स घेऊन जातो आणि तिथून परत कॅलिफोर्नियाला येताना जापानी फुलांच्या रचना म्हणजे इकेबाना बास्केट्स घेऊन येतो. ही केवळ वस्तूंची नाही, तर संस्कृतींची आणि स्वप्नांची देवाणघेवाण आहे.
आणि आता आपण येतोय या प्रवासाच्या शेवटच्या पण कदाचित सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्यावर. प्रवासाचा खरा उद्देश काय आणि त्याचा आपल्यावर होणारा परिणाम कायमचा कसा टिकतो?
अय्यर प्रवासाची तुलना थेट प्रेमाशी करतात. का? कारण ते म्हणतात की प्रेम आणि प्रवास या दोन्ही अनुभवांमध्ये आपण जास्त सजग असतो, जास्त ग्रहणशील असतो, बदलासाठी तयार असतो. या दोन्ही गोष्टी आपल्याला आपल्या स्वतःच्या पलीकडे बघायला शिकवतात. आणि म्हणूनच अय्यर म्हणतात की सर्वोत्तम प्रवास कधीच संपत नाही. कारण ठिकाणं मागे राहतात, पण ते अनुभव, ते आपल्या विचारांवर, आपल्या जाणीवांवर एक कायमचा ठसा उमटवून जातात. तो बदल आपल्यासोबत आयुष्यभर राहतो. आणि हेच या संपूर्ण विश्लेषणाचं सार आहे. प्रवासाचं खरं ध्येय एखादं ठिकाण गाठणं नाही, तर नवीन डोळे घेऊन परत येणं आहे. जगाकडे, लोकांकडे आणि स्वतःकडे पाहण्याचा एक अधिक विशाल, अधिक समजूतदार दृष्टिकोन मिळवणं हेच प्रवासाचं अंतिम साध्य आहे. जाता जाता एक विचार. आपल्या प्रवासाला प्रत्येक वेळी महासागर ओलांडायची गरज नसते. कधीकधी आपल्याच शहरात, आपल्याच आसपास असं एखादं परकं जग असतं, ज्याकडे आपण कधी लक्षच दिलेलं नसतं. अय्यर यांचं हे तत्त्वज्ञान आपण रोजच्या जगण्यातही वापरू शकतो. गरज आहे ती फक्त नेहमीच्या गोष्टींकडे नव्या नजरेनं पाहण्याची.